आरक्षणाच्या बचावासाठी ओबीसींचा भिवंडी येथे १७ डिसेंबर रोजी एल्गार महामेळावा. ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बचावासाठी तसेच अनेक प्रमुख मागण्यांच्या पूर्ततेसाठी रविवार दिनांक १७ डिसेंबर २०२३ रोजी दुपारी ३ वाजता सोनाळे मैदान, भिवंडी येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने ओबीसी एल्गार महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती ओबीसी समन्वय समिती ठाणेचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला यशवंत सोरे, चंद्रकांत बावकर, पंडितशेठ पाटील, विश्वनाथ जाधव, सुरेश पाटील, गणेश गुळवी, सोन्या पाटील, विनोद पाटील, दीपक पाटील, प्रफुल वाघुले, फाजील अन्सारी आदी मान्यवर उपस्थित होते. ओबीसींच्या संविधानिक आरक्षणासमोर कधी नव्हे एवढे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. प्रबळ मराठा समाजाने ओबीसीमधूनच ५० टक्केच्या आतील आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी जातीचे दाखले मिळावेत म्हणून तीव्र आंदोलने सुरू केली आहेत. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षण हक्कांवरच गदा येणार आहे. प्रस्थापित मराठा जातीचा ओबीसीमध्ये समावेश करू नका. बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रातही जातनिहाय जनगणना करा. राज्याच्या सेवेतील ओबीसींचा अनुशेष विशेष मोहिमेद्वारे भरून काढा. ओबीसींना लोकसभा व विधानसभेत आरक्षण लागू करा. महिला आरक्षणात ओबीसी महिलांना २७% आरक्षण द्या. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कमी झालेले ओबीसी आरक्षण पूर्ववत करा. ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी मंजूर झालेली ७२ वसतिगृहे जिल्हावार त्वरित सुरू करावीत. त्यांच्यासाठी सावित्रीबाई फुले आधार योजना चालू करा. या ओबीसी समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत, अशी माहिती दशरथ पाटील यांनी दिली. या ओबीसी एल्गार महामेळाव्याला केंद्रीय पंचायती राजमंत्री कपिल पाटील, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, गणेश नाईक, राजाराम साळवी, ओबीसी जनमोर्चेचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे व माजी खासदार जगन्नाथ पाटील, सुभाष भोईर, राजाराम पाटील आदी सर्वपक्षीय ओबीसी नेते उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी ओबीसींनी या मेळाव्याला लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन ओबीसी समन्वय समिती ठाणेचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी केले आहे.
ओबीसीच्या या दिनांक 17 डिसेंबर 2013 रोजी 23 रोजी सोनाली येथे आम्ही एक प्रचंड प्रमाणात ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी ओबीसीमधले जेवढे घटक आहेत त्या सर्वांना आम्ही विनम्र आवाहन केले की उपस्थित राहून आपण त्या ठिकाणी आपली नोंद घ्यावी, कारण सरकार हा संख्येवर मोजला जातो असं सध्या दिसते आणि म्हणून मोठ्या संख्येने हा ओबीसी समाजाने तिथे उपस्थित राहावी असे आम्ही जनतेला विनंती केली आहे. आणि मला असा अंदाज आहे की साधारणतः 1 लाख लोक त्या मेळाव्याला येतील असं आशा आहे. आदरणीय कपिल पाटील, केंद्रीय मंत्री छगन भुजबलजी जे मोरठा त्याच्यानंतर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अण्णा शेंडगेजी, विश्वनाथ पाटीलजी उभं राहणार आहेत. वडेट्टीवारांना ही विनंती केलेली आहे, बबन तायवडे केलेले आहे, आगरी सेनेचे राजाराम साळवी जे आहेत, गणेशजी नाईकसुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्या ठिकाणी आम्ही कालही विनंती केलेली आहे की किसन कथोरे साहेबांनी विनंती केलेली आहे. ह्या सगळ्यांना आम्ही विनंती, पडवलकरांना विनंती केली आणि ही सगळ्या नेते उपस्थित राहणार आहेत. तेव्हा मला असं वाटतं की त्या दिनी देखील त्यांची भाषणं ऐकून तुम्ही निश्चित प्रसार चांगल्या प्रकारे करावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय. कारण शेवटी हा समाज एकच आहे. आमची मागणी की कोणत्याही परिस्थितीत खऱ्या अर्थाने जर जातनिहाय जनगणना झाली तरच सरकार याची नोंद घेतील. सुप्रीम कोर्टाने सुद्धा विचारणा केलेली आहे की जातनिहाय जनगणना तुम्ही सादर करा. तेव्हा मला असं या ठिकाणी तामिळनाडू आज 69% आरक्षण असून सुद्धा आज महाराष्ट्रापेक्षा जास्त प्रगतिशील राज्य आज गणलं जातं. याचा अर्थ आरक्षणाचा काही परिणाम काही होत नाही. एकूणच या ठिकाणी MPSC गेल्या वर्षी जो 2022चा काही रिझल्ट लागला ती गुणवत्ता तर इक्वल टू आहे, म्हणजे अगदी भटकवीमध्ये जातीपर्यंत सुद्धा आरक्षण आहे. याचा अर्थ सगळ्या समाजामध्ये बुद्धिवंत माणसं आहेत आणि जो काही अर्धपोटी आहे, उपाशी पोटी अशा सगळ्या माणसांना त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे ही भावना आहे. आणि संविधानाने जो आधार जी घटना दिलेली आहे त्याप्रमाणे आम्हाला या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे. OBCमध्ये कोणत्याही प्रकारे मराठा समाज करू नये ही आमची मागणी कायम राहील. जातनिहाय जनगणना करावी ही मागणी राहील अशी या ठिकाणी विनंती करतो.